तुळजापूर शहरातील प्रभाग क्रमांक 6च्या कर्तव्यदक्ष नगरसेविका सौ सरोजा नरेश अमृतराव व अमृतराव परिवारांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही सलग पाचव्या वर्षी हळदी कुंकू समारंभानिमित्त महिलांसाठी लकी ड्रॉ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रभागातील महिलांचा उत्स्फूर्त असा भरघोस प्रतिसाद लाभला. कार्यक्रमादरम्यान महिलांसाठी आकर्षक बक्षिसाचे वितरण करण्यात आले. लकी ड्रॉ विजेत्या वेताळनगर आणि काळ भैरवकडा आम्रपाली शेखर कदम पैठणी, स्वाती सनातन सौदागर यांना सोन्याची नथ, सरुबाई गोरोबा कोळगे यांना चांदीचा करंडा, आराधवाडी खडकाळ गल्ली यामध्ये शोभा जगन्नाथ भगणे यांना पैठणी, वत्सला अभिमन्यू कोळेकर यांना सोन्याची नथ, अर्चना राजेंद्र फंड यांना चांदीचा करंडा आणि त्यासोबत भीमनगर, सिद्धार्थनगर आणि मातंगनगर यामधील महिला वैशाली दीपक कदम यांना पैठणी, अनिता बंडू कांबळे यांना सोन्याची नथ, संजना मयूर कदम यांना चांदीचा करंडा. प्रभाग क्रमांक 6 मध्ये सुमन प्रकाश जाधव यांना पैठणी, गीता दीपक जाधव यांना सोन्याची नथ, महानंदा गौतम जमदाडे यांना चांदीचा करंडा. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर सौ प्रिया विजय गंगणे, सौ मंजुषा राजाभाऊ देशमाने, सौ श्वेता वैभव साळुंके, सौ ज्योती अनंत सावंत, सौ जयश्री विजय कंदले, सौ अश्विनी विशाल रोचकरी, सौ संगीता विलास कदम, सौ मंगल संतोष छत्रे, नीता वैजनाथ पुजारी यांच्यासह प्रभागातील सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अमृतराव परिवारासह स्थानिक महिला भगिनी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाबद्दल आणि उपक्रमाबद्दल महिलाकडून नगरसेविका व सौ सरोजा अमृतराव यांचे विशेष कौतुक करण्यात आले.
एक हळदी कुंकाचा कार्यक्रम मकर संक्रांतीच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी घेतलेला आहे आणि एक सलोखा आणि एक चांगलं प्रेम भावना एकमेकात राहावी, एकमेकाचे विचार आणि आनंद यातून मिळावा या उद्देशानं हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही सातत्यानं दरवर्षी घेत आहोत. आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी पूर्ण प्रभागातील महिला आणि शहरातील महिला यांनी उत्स्फूर्त अशा प्रतिसाद दिलेला आहे. बक्षिसाचं वितरण आहे की आम्ही लकी ड्रॉ काढतो दरवर्षी आणि प्रत्येक प्रभागामध्ये आमच्या तीन भाग केलेले आहेत आणि तीन भागातून प्रत्येक महिलेला प्रथम पारितोषिक पैठणीचं आहे, द्वितीय पारितोषिक सोन्याची नथ आहे आणि तिसरं पारितोषिक चांदीचा करंडा. आणि यातून पुन्हा प्रभाग 6 मधून या सर्व तिन्ही भागातील एकत्र करून तिन्ही भागातील सगळ्या महिलांना एकत्र असं एक पारितोषिक, प्रथम पैठणी, द्वितीय नथ आणि तृतीय चांदीचा करंडा असे 4 बक्षिसं एकंदरीत आम्ही ठेवलेले आहेत आणि ते प्रत्येक महिलेला त्याचा एक आनंद मिळालेला आहे. आणि त्याप्रमाणे दरवर्षी या महिला आमच्या या कार्यक्रमात सहभागी होतात, त्यामुळं त्यांचं खूप खूप आभार आहे.
संक्रांतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा पहिले सर्वप्रथम सगळ्या महिलांसाठी. आणि आम्ही महिलांसाठी दरवर्षीच हा कार्यक्रम घेतो. 4 वर्ष झाला कार्यक्रम घेतो. पंचमीच्या वेळेस पण कार्यक्रम असतात आमचे. आणि महिलांना कुठेतरी असं कलागुणांना त्यांच्या वाव भेटण्यासाठी कार्यक्रम घेतले जातात आणि त्याच्यात महिलांना आनंद पण भेटतो आणि प्रतिसाद देतात महिला, खूप छान प्रतिसाद देतात. आणि ह्याच्यामध्ये आम्ही ह्या वर्षी एक एक अजून बक्षीस वाढवलं होतं. पहिले आमचे 3-3 बक्षीस होते, 3 पैठण्या, 3 नथा आणि 3 करंडे. ह्या वर्षी 4-4 केले होते. मग तिसरं बक्षीस करंडा, चांदीचा करंडा, दुसरं बक्षीस सोन्याची नथ आणि प्रथम पारितोषिकाचं हे होतं, बक्षीस होतं मानाची पैठणी, अशी बक्षीस ठेवलेली होती. आणि महिलांनी ह्याला पूर्णपणे प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे महिलांचे खूप खूप आभार.